Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण जो व्हिडिओ बघणार आहे आहोत त्याच्यामध्ये आपण जी वाक्य बघणार आहोत ती आहेत चालू भूतकाळाची वाक्य. हं म्हणजेच Past Continuous Tense म्हणजे चालू भूतकाळ. चालू भूतकाळातील जी मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे बघणार आहोत. त्यातील जे पहिलं वाक्य आहे म्हणजे पहिलं सेंटेन्स आहे, मी पुस्तक वाचत होते. बघा, भूतकाळात ही क्रिया चालू आहे. वाचत होते म्हणजे क्रिया चालू आहे. मी हे काय झाला, कर्ता झाला. मग मी साठी आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे. आता हे वाक्य भूतकाळातलं आहे त्यामुळे आयच्या पुढे आपण लिहिणार आहोत वॉज. I was. आणि कर्ता जो आहे तो एक वचनी आहे त्यामुळे आपण वॉज लिहिणार आहोत. I was काय करत होते, वाचत होते. आता क्रिया चालू आहे त्यामुळे क्रियापदाला इथे I N G प्रत्यय लागतं. वाचत आहे, वाचणे म्हणजे काय झालं, read, R E A D read. आणि इथे क्रिया चालू आहे त्यामुळे क्रियापदाला आपण I N G प्रत्यय लावतो म्हणजे रीडिंग. I was reading. काय वाचत होते, तर पुस्तक वाचत होते. अ बुक, अ बुक. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार केलेलं आहे. दुसरं वाक्य बघूया. तू तिथे काय करत होतीस. प्रश्नार्थ वाक्य आहे. प्रश्नार्थ वाक्य चालू भूतकाळात भूतकाळातील आहे, ते आपण इथे इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायचं ते इथे बघणार आहोत. आता तू हा जो कर्ता आहे, तू साठी आपण इथे लिहिणार आहोत यू. पण इथे बघा प्रश्नार्थी वाक्य आहे त्यामुळे वाक्याची सुरुवात ही प्रश्नार्थक शब्दापासूनच आपण करायची आहे. आता काय करत होतीस, काय काय साठी आपण इथे काय लिहिणार आहोत, व्हॉट. म्हणजे काय हे आपण एक नंबरला घेणार आहोत. प्रश्नार्थी वाक्य आहे, प्रश्नार्थी वाक्यामध्ये जो प्रश्न विचारलेला असतो त्यामुळे प्रश्नार्थक शब्द हा सुरुवातीला येतो. कायसाठी आपण लिहिणार आहोत what. What what नंतर काय येईल, what were. What were कोण, यू हे कर्ता आहे. कर्ता आपण इथे घेणार आहोत यू. तू म्हणजे you. What were you काय करत होतीस, करणे, हा करत होतीस, करणे म्हणजे काय, डू. आणि क्रियापदाला काय प्रत्यय लागणार, I N G, म्हणजे तयार होईल डुईंग. ठीक आहे, डुईंग. आणि तिथे म्हटलं इथे, तिथे there, T H E R E there, आणि त्याच्या पुढे आपण प्रश्नार्थ. ठीक आहे, समजलं. पुढचं वाक्य बघूया. वो गाना गा रहा था. आता हे हिंदी वाक्य घेतलेलं आहे. वो गाना गा रहा था. वो, वो साठी काय येईल, ही.
ठीक आहे. He was एक वचनी आहे क्रिया कर्ता, त्यामुळे वॉज. He was गा रहा था. गा रहा था म्हणजे singing, S I N G, sing म्हणजे गाणे आणि त्याला आपण क्रियापदाला I N G प्रत्यय लावणार आहोत, सिंगिंग. He was singing. काय गात होते? गाणं. तर गाणं म्हणत होते म्हणजे अ सॉन्ग. ठीक आहे. पुढे बघा, राहुल तिथे जात होता. राहुल इथे कर्ता जो आहे राहुल आहे, तर आपण राहुल लिहूया. राहुल, हं, कर्ता एक नंबरला येईल राहुल, त्यानंतर पुढे येईल वॉज. जात होते म्हणजे जाणे हे काय झालं? क्रियापद झालं, ते आपण दोन नंबरला घेणार आहोत आणि क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे. जाणे म्हणजे गो आणि त्याला I N G प्रत्यय लावायचं, गोईंग. ठीक आहे. राहुल वॉज गोईंग आणि कुठे? तिथे. ते तीन नंबरला घेणार आहोत. तिथे म्हणजे there, T H E R E, there. ठीक आहे. त्यानंतर फुल स्टॉप. त्यानंतर अजून एक प्रश्नार्थी वाक्य आहे बघा, दरवाजा कोण वाजवत होते? हं? प्रश्न कोण हा प्रश्न विचारलेला आहे, मग कोणसाठी आपण काय लिहिणार आहोत? एक नंबरला हू. ठीक आहे, हू वॉज, हू वॉज. आता वाजवणे हे काय झालं? क्रियापद झालं, म्हणजे नॉक म्हणजे वाजवणे. हां, आणि त्याला काय I N G आपण प्रत्यय लावणार आहोत, K N O C K, knock, आणि त्याला I N G प्रत्यय लावायचं, नॉकिंग. Who was knocking, काय वाजवतंय? दरवाजा. ठीक आहे, वाजवत होते दोन नंबरला आणि दरवाजा तीन नंबरला. दरवाजा म्हणजे the door, त्यानंतर फुल स्टॉप. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे चालू भूतकाळातील काही वाक्य जी आहेत मराठीची वाक्य ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची इथे बघितलेली आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.